माझ्या हाती ही एक डायरी लागली आहे, ती पण एका मावळ्याची. त्याच्या रानवाडापासून ते सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यापर्यंत आणि मुघली आक्रमण ते स्वराज्य स्थापनेपर्यंतचा प्रवास आणि तोही उपाशीपोटी अनेक संकटांवरती मात करत काढलेली रात्र आणि दिवस या डायरीमध्ये रेखाटली आहे. जेव्हा आपण सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात भटकत असू, छत्रपती शिवरायांच्या तीर्थस्थळांना म्हणजेच गडकिल्ल्यांना भेटी देत असू, तेव्हा आपसूक एकदा तरी ही इच्छा नक्कीच मनी बाळगली असेल की टाईम मशीनद्वारे एकदा तरी माझ्या राजाला, माझ्या स्वराज्याला ह्याची देही याची डोळा पाहता आलं असतं तर मन तृप्त झालं असतं. पण टाईम मशीनद्वारे नाही, पण एका पुस्तकाद्वारे, एका डायरीद्वारे नक्कीच तुम्ही हे सगळं अनुभवू शकाल. म्या हे पुस्तक वाचताना तुम्ही शिवकाळात गेल्याशिवाय राहणार नाही. म्या नावाची डायरी माझ्या हाती पडली. मी ती फक्त वाचलीच नाही तर जगली सुद्धा. म्या ही अशी एक डायरी आहे, त्यातला एकूण एक शब्द तुम्हाला स्वराज्याची आणि छत्रपती शिवरायांची आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाही. म्या ही त्या त्यागाची गोष्ट आहे जेथे मरावे पण कीर्तिरूपी उरावे हे का म्हणतात ते तुम्हाला समजेल आणि शेवटी तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. असा एकमेव द्वितीय अनुभव जगण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.